तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara तालुक्यात येणाऱ्या अडगाव बुद्रुक येथील शेख इरफान शेख इब्राहिम यांच्या मालकीच्या घरात ठेवलेल्या अवैध डिझेलच्या साठ्यामुळे भीषण आग लागून त्यामध्ये तिघांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना 12 फेब्रुवारी रोजी घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी इरफान, राहणार बाजारपुरा, अडगाव बुद्रुक याला अटक केली. शेख इब्राहिम यांच्या मालकीच्या घरात आई, मुलगा व नात असे तीन जण भाड्याने राहत होते. गुरुवारी रात्री या ठिकाणी अवैध डिझेल खरेदीसाठी एक ग्राहक आला असता डिझेलचे कॅन उलटली व अंगणात तुळशीजवळ लावलेल्या दिव्यापर्यंत डिझेल गेल्याने भडका होऊन लागलेल्या आगीत तीन जणांचा होरपळून जागीच मृत्यू झाला. या प्रकाराची सखोल चौकशी करून साक्षीदारांनी दिलेल्या बयानावरून आरोपी शेख इरफान शेख इब्राहिम याने घटनेच्या आदल्या दिवशी राहत्या घरातील अंगणामध्ये डिझेलचे काही ड्रम व प्लास्टिकच्या कॅन आणून ठेवल्याची माहिती समोर आल्याने या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये आरोपी विरुद्ध हिवरखेड पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता सह कलम 287, कलम 105, कलम 226, कलम ग 3 व कलम 7 यासह अत्यावश्यक वस्तू अधिनियमान्वये गुन्हा दाखल करून मुख्य आरोपी शेख इरफान शेख इब्राहिम यास अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास हिवरखेड पोलीस स्टेशन ठाणेदार गजानन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपाल गिलबिले हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता दीपक रेळे, अडगाव बुद्रुक सर्कल.